INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
नियोजन असणार आहे.
सन्माननीय महसूल मंत्री महोदयांच्या आदेशानुसार महसूल सप्ताह जळगांव जिल्ह्याचे प्रत्येक तलाठी सज्जापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत प्रत्येक ठिकाणी आपण राबवणार आहे. या महसूल आठवड्यामध्ये जो लोकाभिमुख महसूल विभागाची विभिन्न योजना आणि जो धोरण आहे ते लोकांपर्यंत आपण पोहोचवणार आहे आणि लोकांच्या जो महसूल विभागाशी संबंधित विभिन्न प्रकारचे प्रश्न आहे ते जागेच्या नियमा म्हणजे अतिक्रमण नियमाकुलपासून ते आपले एम सँडचे धोरणपर्यंतचे सगळे विषयाबद्दल त्या ठिकाणी आपण या आठवड्यामध्ये सेवा देणार आहे.
तर उद्या जे महसूल कर्मचाऱ्यांचा गौरव होणार आहे, त्यामध्ये कोण कोण कसं कसं गौरव असणार सर?
महसूल कर्मचाऱ्यांचा गौरव एक शासकीय शासकीय धोरणानुसार होतो. त्याच्यामध्ये विभिन्न प्रकारचे जो आपले म्हणजे घटक आहे, कर्मचाऱ्यांचे घटक, त्याच्या त्या गौरव सोहळ्यामध्ये ते सहभागी होणार आहे. त्याच्यासाठी तालुका उपविभाग आणि जिल्हास्तरीय समिती आहे, त्या समितीद्वारा निवड निवडण्यात आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी गौरव होणार आहे. नायब तहसीलदारपासून आपले कोतवालपर्यंत पोलीस पाटील या सगळेजण या म्हणजे गौरव सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहे. सन्माननीय पालकमंत्री महोदय, जिल्ह्याचे सर्व सन्माननीय खासदार, आमदार या गौरव सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहे.
सर, गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये आपली यंदाची कामगिरी कशी राहिलेली आहे सर महसुलाबाबतची?
महसूलची कामगिरी आपण म्हणजे गेल्या वर्ष जो आर्थिक वर्ष होतं चोवीस पंचवीसच्या ते तेवीस बावीस तेवीस तेवीस चोवीस या वर्षाच्या तुलनेने फार चांगली कामगिरी आपली झाली होती. आणि यावर्षी पण ज्यावेळी आपण महसूल सप्ताहामध्ये जातोय आपण स्वतः बघू शकतो की अत्यंत चांगला म्हणजे म्हणजे जो काही आपले टार्गेट्स आहे आपण चांगल्या प पद्धतीमध्ये पूर्ण केलेला आहे. जळगांव जिल्हा, नाशिक विभाग असेल आणि राज्य असेल, प्रत्येक विषयामध्ये आपण अग्रेसर आहे. आपला प्रयत्न आहे की या सगळे चांगल्या कामाचा जो फायदा आहे ते थेट जनतेपर्यंत जाणं पाहिजे. पारदर्शकता आणि चांगला प्रशासन देण्याचा प्रयत्न आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानुसार आपण करतोय. आर टी I कायद्याच्या वीस वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात प्रोॲक्टिव्ह डिस्क्लोजर आपण करतोय. प्रशासकीय कामाची आढावा असेल, आदेशाच्या प्रत असेल, म्हणजे आपण मोठ्या प्रमाणात सुधारणा त्याच्यामध्ये केलेली आहे. त्यासोबत आपल्याकडे येणारे जो काही आवक आहे त्याच्यासाठी लोकांना या कुठल्याही योजना दाखिल्यासाठी अर्ज करायचे असेल आपल्याला आपल्या सरकार पोर्टलवर आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. आपल्या मोबाईलवर आपण थेट आपला अर्ज भरून डॉक्युमेंट अपलोड करून आपले महसूल प्रशासनापर्यंत आपण पोहोचू शकतात. आणि आपले सरकार पोर्टल असेल या जळगांव जिल्हाधिकारी कार्यालयाचे पोर्टल असेल, या दोनोंच्या माध्यमातून आपण सरकार म्हणजे लोकांच्या संपर्कात आहे. त्यासोबत सोशल मीडिया असेल, व्हॉट्सॲप चे चॅटबॉट असेल, या प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण आहे. आणि सुमारे पाच पाच हजार लोक दर आठवडा यामध्ये त्यांची जो काही तक्रार असेल, मागणी असेल, विनंती असेल, त्या सगळ्या आपल्या प्रशासनापर्यंत करत आहे.